तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याला कर्जमाफी, पन्नास खोके, शेतकऱ्याला कर्जमाफी. काँग्रेस पक्षाचं, काँग्रेस पक्षाचं. राजेश भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आमचे नेते प्रदेश काँग्रेसचे कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या सूचनेनुसार खोके आंदोलन करत आहोत. शहरातील समस्या, शेतकऱ्यांची कर्जमाफी आणि शहरातील घाणीचे साम्राज्य, खड्डे बुजवणे नाही आणि करोडोचा बजेट येऊन दाखवतात, पण शहरातले कामं नाहीत. आणि सरकारच्या निदर्शनाला आम्ही आज आणू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये लाईट बिल माफी म्हणतात, तर लाईट बिल बरोबर नाही, तर लाईट बिलं देत आहेत, लाईट तोडत आहेत, शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे, लाईट बिलाच्या मोटरासुद्धा तोडत आहेत. येणाऱ्या काळामध्ये आमची एकच विनंती राहील, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी करावी व या शहरातील जे खड्डे बुजवणे असतील की शेतकऱ्याचे जे घाणीचं साम्राज्य झालेलं आहे शहरामध्ये, याचेसुद्धा सरकारने दखल घ्यावी, महापालिकेने दखल घ्यावी व ग्रामीण भागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी सरकारने दखल घ्यावी, कर्जमाफी व्हावी, विमा टाईमवर भेटत नाही, विम्याचं सुद्धा हप्ते भेटावेत, हीच आमची मागणी आहे.